धडा सातवा, उर्वरित भाग. संताजी, धनाजी व रामचंद्रपंत यांची संयुक्त मोहीम. या सुमारास रामचंद्रपंत, शंकराजी नारायण, संताजी, धनाजी या कर्त्या पुरुषांच्या ठिकाणी पूर्ण सहकार्याची भावना निर्माण झालेली होती. मोगली बातमीपत्रात रामचंद्रपंत, संताजी व धनाजी या त्रिवर्गांनी संयुक्तपणे काढलेल्या एका महत्त्वपूर्ण मोहिमेची माहिती मिळते. 22 जुलै 1694चे बातमीपत्र म्हणते, तळबीडचा ठाणेदार अदानी याने लिहिले की, धनाजी जाधव व हणमंतराव हे 8000 स्वार व 2000 पायदळ असे सैन्य घेऊन तळबीडच्या जवळ आले असून त्यांनी धामधूम चालवली आहे. संताजी 2 कोसांवर येऊन उतरला आहे. ते लोक राजारामाचा दिवाण रामचंद्र याच्या येण्याची वाट पाहत आहेत. बादशहाने आज्ञा केली की हिम्मतखानाने जाऊन गनिमांवर हल्ला करावा. लवकरच रामचंद्रपंत संताजी धनाजी यांना येऊन मिळाल्यावर त्यांनी महिमानगडकडे कूच केली. महिमानगड, वारुळगड इत्यादी किल्ले काबीज करण्याचा त्यांचा इरादा असावा. महिमानगडाच्या किल्लेदाराने यावेळी बादशहाकडे तातडीची विनंती धाडली की संताजी व धनाजी जाधव हे सैन्यासह वारुळगडाजवळ आहेत. त्यांनी किल्ल्याला वेढा घालण्याच्या उद्देशाने तुकड्या रवाना केल्या असून रस्ते अडवून धरले आहेत. कुमकेवाचून आमचा सर्वनाश होईल, लवकर कुमक धाडावी. मराठ्यांच्या हल्ल्यापासून बादशाही किल्ले व ठाणी वाचविण्यासाठी कुमक पाठविण्याची व्यवस्था करण्यास बक्षी उल्मखान मुखलिसखान यास हुकूम देण्यात आला. या सुमारास सातारा भागाच्या सीमावर्ती प्रदेशात अकलूज या ठिकाणी मोगलांचा हिम्मतखान हा सरदार छावणी करून होता. मराठ्यांचा जोर वाढल्याचे पाहून त्याने बादशहाकडे जादा लष्करी तुकड्या पाठविण्यासंबंधी विनंती पाठविली. बादशहाने अतिशखान व इस्माईलखान मका या दोन सरदारांना हिम्मतखानाच्या मदतीस जावे म्हणून हुकूम धाडला. तसेच हमीदुद्दीनखानाच्या फौजेतील 1200 स्वार हिम्मतखानाच्या फौजेत तैनात करण्यात आले. हिम्मतखानाच्या मागणीप्रमाणे 5 रेहकलेही पाठविण्यात आले. बादशहाकडून हिम्मतखानाकडे ही कुमक येण्यास काही दिवसांचा अवधी लागला असावा, कारण ऑगस्ट अखेर खान अकलूज येथेच छावणी करून राहिला होता. पुढे सरकण्यास तो धजला नाही. सप्टेंबरच्या सुरुवातीला त्याने वारुगडाकडे कूच केले आणि तो गडाच्या पायथ्याशी छावणी करून राहिला. 9 सप्टेंबर 1694 रोजी बादशहाने दरबारात आज्ञा केली, हिम्मतखान बहादूरच्या फौजेसाठी लागणाऱ्या दारुगोळ्यासाठी 8000 अशर्फ्या वारुगडाजवळील हिम्मतखानाच्या छावणीत पोहोचवाव्यात.
मोगल दरबाराची बातमीपत्रे मराठ्यांच्या या वारुगडाच्या परिसरातील मोहिमेवर अधिक प्रकाश टाकत नाहीत. बहुधा वारुगड, महिमानगड इत्यादी अनेक किल्ले मराठ्यांनी या मोहिमेत जिंकून घेतले असावेत. त्या दृष्टीने हिम्मतखानाच्या छावणीत दारुगोळ्यासाठी बादशहाने 8,000 अश्रफ्या पाठविल्याची बातमी सूचक वाटते. मराठ्यांनी ताब्यात घेतलेले किल्ले पुन्हा जिंकून घेण्यासाठी हा दारुगोळा पाठविला असावा असा तर्क बांधण्यास जागा आहे. शंकराजी नारायणचा संताजीस उपदेश. या सुमारास संताजीची शंकराजी नारायण यांच्याशी भेट घडून आली. त्या भेटीत शंकराजीने वडिलकीच्या नात्याने चार शब्द सुनावल्याचे जेधे शकावली सांगते. शकावलीमधील नोंदी फार त्रोटक असतात, तशा त्या जेधे शकावलीमधीलही आहेत. पण संताजीच्या या भेटीसंबंधीची नोंद शकावलीकर्त्याने बरीच विस्ताराने दिलेली आहे. यावरून या भेटीचे तत्कालीन राजकारणाच्या दृष्टीने किती महत्त्व होते हे दिसून येते. ही नोंद पाहण्यापूर्वी आणखी एक मुद्दा ध्यानात घेतला पाहिजे. तो म्हणजे सन 1690 सालीच महाराष्ट्रातील स्वराज्याच्या कारभारावर राजाराम महाराजांनी रामचंद्रपंत व शंकराजी नारायण यांची नेमणूक करून त्यांच्या हाताखाली अनुक्रमे संताजी व धनाजी या दोन सेनानींनी वागावे अशी व्यवस्था लावली होती. म्हणजे संताजी हा रामचंद्रपंतांच्या गोटातील माणूस होता. अशा परिस्थितीत उपदेशाचे चार शब्द पंताने न सुनविता ते शंकराजी नारायणने सुनवावेत ही गोष्ट संताजी पंत संबंधासंबंधी अधिक विचार करावयास लावणारी आहे. यापूर्वीच म्हणजे सन 1693च्या सुरुवातीस संताजी जेव्हा जिंजीकडे होता तेव्हाच त्याच्या व पंतांच्या दरम्यान अनेक समज गैरसमज निर्माण झालेले होते. त्या संदर्भात संताजीने महाराष्ट्रात आल्यावर एक पत्र विस्ताराने लिहिले आहे, ते मोठे प्रसिद्ध आहे. त्याची चर्चा पुढे येईलच. तूर्त या ठिकाणी एवढेच लक्षात ठेवले पाहिजे की संताजी पंतांपासून थोडा दुरावलेला होता आणि शकावलीमधील पुढील नोंद पाहिल्यानंतर असे वाटते की शंकराजी नारायणच्या प्रभावाखाली आला होता. शकावलीमधील नोंद अशी: राजश्री शंकराजी पंत सचिव यांनी राजश्री संताजी घोरपडे यांसी बोली केली की फौजेनसी जाऊन साहेबकाम करावे, राजश्री स्वामीजवळ मुदे घालू नयेत, मर्यादेने राहोन वेढा उठवावा, बेमानी करू नये ऐसे बोली करून शपथ घेतली बा राजश्री येसाजी मलार मुतालिक दिले. त्या बा फौज हणमंतराव निंबाळकर सरलष्कर व सरदार मिलोन 25,000 स्वार दिले. मिल्हेनच्या सदरेस बसोन उभयतांनी दिवाण कारभार करून इमाने वर्तावे ऐसी बोली करून कार्तिकमासी रवानगी केली. त्यांनी फौज भारी करून भांडियांच्या आवाजाचे कूच करून मजल दरमजल कर्नाटकात गेले.
या वर्षीचे संताजीचे दसऱ्याचे सीमोल्लंघन अशा प्रकारे झाले. येसाजी मल्हार, हणमंतराव निंबाळकर अशी सरदार मंडळी 25,000 फौजेनिशी घेऊन संताजी मोठ्या दिमाखाने शत्रूच्या प्रदेशातील स्वारीवर साताऱ्याच्या प्रदेशातून निघाला. सोलापूर गुलबर्गामार्गे तो हैदराबादच्या रोखाने चालला. बादशहास जेव्हा संताजीच्या स्वारीची बातमी समजली तेव्हा त्याने साताऱ्याच्या प्रदेशातच छावणी करून राहिलेल्या हिम्मतखानास संताजीच्या पाठलागावर जाण्याचा हुकूम केला. हैदराबादेचा सुभेदार रुस्तुमखान यास हिम्मतखानास साहाय्य करावे म्हणून हुकूम पाठविण्यात आला. हिम्मतखान बादशाही आज्ञा मिळताच त्वरेने पाठलागावर निघाला. पण मार्गात मोहिमेचे कष्ट न निभावल्याने त्याचे अनेक सहकारी त्यास सोडून गेले. अशा पळून गेलेल्या अधिकाऱ्यांना पुन्हा हिम्मतखानाच्या फौजेत परत पाठविण्यासाठी बादशहाला खास अधिकाऱ्यांची नेमणूक करावी लागली. दरम्यान संताजीचा मागोवा घेत घेत हिम्मतखान गोवळकोंडा प्रदेशात शिरला. पण संताजीने खानास हुलकावणी देऊन विजापूरकडे कूच केले. संताजीच्या फौजेशी टक्कर देऊ शकेल एवढे हिम्मतखानाचे सैन्य प्रबल नाही याची बादशहाला जाणीव होती. म्हणून त्याने बादशाही सेवेतील ज्येष्ठ सरदार गजीउद्दीनखान बहादूर यास लिहिले की त्याने आपला पुत्र चिनकुलीजखान यास हिम्मतखानाच्या मदतीस पाठवावे. पण चिनकुलीजखानाची फौज हिम्मतखानास मिळण्यापूर्वीच खानाची संताजीशी पानूर या ठिकाणी लढाई घडून आली. संताजीचे अनेक सहकारी मारले गेल्याचे व त्याचा पराजय झाल्याचे इरकाऱ्यांनी बादशहास कळविले. लवकरच नळदुर्ग येथे खानाच्या सैन्याशी संताजीची आणखी एक लढाई झाली. मोगली बातमीपत्र म्हणते, हिम्मतखान बहाद्दर हा संताजीच्या पाठलागावर होता. संताजी हा नळदुर्गजवळ पोहोचला. तेथे दोघांचे युद्ध झाले. शत्रूची अनेक माणसे मृत अगर जखमी झाली. आपलीही बरीच माणसे मारली गेली. संताजी पराजित होऊन महादेवाच्या डोंगरात निघून गेला. संताजीवर मिळवलेल्या विजयाबद्दल बादशहाने खानाचे अभिनंदन करून त्यास खिलतीची वस्त्रे व एक तलवार पाठवून दिली. 12 डिसेंबरच्या मोगली बातमीपत्रांमध्ये संताजी हा महादेव डोंगराकडे गेलेला दिसत नाही. तो उत्तर कर्नाटकातच धामधूम करीत राहिला. रायचूरजवळ त्याची हिम्मतखानाशी आणखी एक मोठी लढाई झाल्याचे 6 जानेवारी 1695चे बातमीपत्र सांगते. हरकाऱ्यांच्या तोंडून कळाले की रायचूरजवळ हिम्मतखान बहादूर व संताजीचे युद्ध झाले. बादशहाच्या कृपेने हिम्मतखानाने संताजीच्या अनेक सहकाऱ्यांना ठार केले. अनेक जण जखमी झाले. हिम्मतखानाला जय मिळाला. संताजीचे 3 सरदार पण मारले गेले. हिम्मतखानाचे अनेक सैनिक मृत अथवा जखमी झाले. या विजयाबद्दल हिम्मतखानाचा बाप खान जहान याने बादशहांना एक कट्यार नजर म्हणून दिली. हिम्मतखानाशी झालेल्या या सर्व लढाया संताजीच्या धावपळीच्या लढाया होत्या. त्या निर्णायक नव्हेत. उत्तम प्रकारे गाठ पडल्यास झुंज द्यायची, नाही तर सरळ सुरक्षित माघार घ्यायची. नको तिथे प्रतिष्ठा पणास लावायची नाही, हीच गनिमी युद्धनीती तेथे दिसून येते.
संताजीची खानदेशावर स्वारी, बऱ्हाणपूरच्या मोगल सुभेदारास बांगड्यांचा आहेर. उत्तर कर्नाटकातून संताजीने आपल्या फौजेसह थेट औरंगाबादच्या दिशेने कूच केले. यावेळी संताजीजवळ 20,000 घोडदळाची जंगी फौज होती. औरंगाबादच्या प्रदेशात त्याने धुमाकूळ माजवून ठिकठिकाणी लूट केली आणि शत्रूच्या फौजा येण्यापूर्वीच आणखी उत्तरेकडे खानदेशातील धरणगावाकडे कूच केले. लवकरच तो धरणगावाहून तापीच्या तीरावरील बुऱ्हाणपूर या सुप्रसिद्ध शहरावर चालून गेला. उत्तरेकडून दक्षिणेकडे येणाऱ्या महामार्गावरील बुऱ्हाणपूर हे मोगलांचे महत्त्वाचे लष्करी ठिकाण होते. मराठे इतक्या अंतर्गत प्रदेशात घुसतील असे तेथील अंमलदारांना वाटत नव्हते. पण कोसळलेल्या संकटास सामोरे जाण्यावाचून त्यांना अन्य पर्याय नव्हता. संताजीने बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराकडून चौथाईची मागणी केली. पण अशी मागणी मान्य करणे म्हणजे मोगलांची मोठी नामुष्की होती. मोगली सुभेदाराने चौथाई देण्याऐवजी संताजीशी मुकाबला करण्याचे ठरविले. त्याप्रमाणे तो आपल्या सैन्यानिशी संताजीशी लढण्यासाठी शहराबाहेर आला. पण संताजीसमोर त्याचा टिकाव लागला नाही. त्याच्या फौजेचा संताजीने तात्काळ धुव्वा उडविला. शहराच्या रक्षणासाठी असलेल्या फौजेची अशी वाताहत झाल्यानंतर शहर संताजीच्या ताब्यात आले. संपूर्ण शहराची लूट करण्यात आली. मराठ्यांच्या हाती अमाप पैसा व जवाहर पडले. बुऱ्हाणपूर लुटले गेल्याची बातमी कानावर पडताच बादशहाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. बुऱ्हाणपूरचा पराभव हा सुभेदाराचा नादानपणा आहे असे त्याला वाटले. तेव्हा अशा नादान सुभेदाराची जाहीर बेइज्जत करण्याच्या उद्देशाने बादशहाने त्याच्याकडे बांगड्यांचा आहेर पाठविल्याचे सुरतकर इंग्रज लिहितात. He hath sent him some of those rings women wear on their arms, for he had more men in the field than Santu. बादशहाने बुऱ्हाणपूरच्या गव्हर्नरकडे बायका हातात घालतात तशा कडी पाठवून दिल्या आहेत, कारण संताजीच्या सैन्यापेक्षा अधिक सैन्य त्याच्याजवळ होते. असे असूनही त्याचा पराभव झाला होता. याच वेळी बादशहाने गजीउद्दीनखान बहादूर या आपल्या सरदारास खानदेशात जाऊन संताजीस शिक्षा करण्याचा हुकूम फर्माविला. पण गजीउद्दीनखान देशात जाईपर्यंत मराठे पसार झाले होते. संताजीच्या स्वारीने सुरतेत घबराट. बुऱ्हाणपूरहून सुरतेवर हल्ला करून तिची लूट करण्याची संताजीची योजना होती. पूर्वीच शिवाजी महाराजांनी ही नगरी दोन वेळा लुटून अगणित संपत्ती स्वराज्याच्या उभारणीसाठी महाराष्ट्रात आणली होती. त्याच स्वराज्याच्या रक्षणासाठी संताजी बुऱ्हाणपूर, सुरत यासारखी नगरे लुटीत होता. संताजीच्या या संभाव्य स्वारीच्या वार्ता सुरतेच्या वेशीवर धडकताच सुरतकरांमध्ये मोठी घबराट पैदा झाली. जो तो आपली धनसंपत्ती सुरक्षित जागी कशी राहील यासाठी धडपडू लागला. युरोपियन वखारवाल्यांनी आपल्या वखारींच्या संरक्षणाची जय्यत तयारी सुरू केली. 20 फेब्रुवारी 1695 रोजी सुरतकर इंग्रज वखारवाले मुंबईकर इंग्रजांना लिहितात, राजारामाच्या सैन्याच्या संभाव्य हल्ल्याला तोंड देता यावे म्हणून आमच्या वखारीच्या रक्षणासाठी जय्यत तयारीत आम्ही गुंतलो आहोत. मराठे केव्हाही येतील अशी सुरतकरांना भीती वाटत असल्याने त्यांची त्रेधातिप्पट उडाली आहे. शक्य तेवढी संपत्ती ते जमिनीत गाडून ठेवीत आहेत. मराठे आले की राहिलेले सामानसुमान घेऊन पळ काढायचा असे त्यांनी ठरविले आहे. ठाणेदाराने सुरतेच्या संरक्षणासाठी सैन्याची कुमक पाठविण्यास प्रांताच्या सुभेदारास व बादशहास लिहिले आहे. याच वेळी आपणाकडे वाखारीच्या संरक्षणासाठी जादा तोफा व दारुगोळा पाठवावा अशी सुरतकर इंग्रजांनी मुंबईकरांकडे विनंती धाडली होती. त्याप्रमाणे मुंबईकरांनी तोफा व दारुगोळ्याची कुमक पाठवूनही दिली. पण सुरतकरांच्या सुदैवाने संताजीने सुरतेवरील आपल्या स्वारीचा बेत बदलला. सुरतेऐवजी नंदुरबार शहरावर तो घसरला. नंदुरबार शहरास वेढा. बुऱ्हाणपूर ते सुरत या मार्गावरील नंदुरबार हे महत्त्वाचे लष्करी ठाणे होते. संताजीने या शहरास वेढा देऊन तेथील फौजदाराकडे चौथाईची मागणी केली. त्याने संताजीची मागणी धुडकावून देऊन शहराच्या संरक्षणासाठी कडेकोट तयारी चालवली. नवी सैन्यभरती करून त्याने त्यांना शहराच्या संरक्षणाच्या कामगिरीवर नेमले. नंदुरबार संकटात आल्याचे पाहून अहमदाबादच्या सुभेदार सुरजितखान याने 1000चे सैन्य मदतीस पाठविले. आसमंतातील इतर ठाणेदारांनीही कुमक पाठविली. अशा प्रकारे बाहेरून कुमक येताच नंदुरबारच्या फौजदाराने शहराबाहेर पडून मराठ्यांशी सलाबतपूर येथे लढाई दिली. पण फार वेळ रणांगणावर न थांबता तो नंदुरबारकडे लगेच परतला. मराठ्यांनी शहराच्या तटबंदीवर हल्ला चढविला, पण त्याचा फारसा उपयोग झाला नाही. मराठे काही काळ शहराजवळ छावणी करून राहिले. शहरास वेढा देऊन त्यास जेर करावे इतका वेळ त्यांच्याकडे नव्हता. अन्नधान्य व पाणीटंचाई यांची उणीव त्यांना जाणवत होती. अशा परिस्थितीत नंदुरबारला वेढा देणे शहाणपणाचे नाही हे उमजून ते आसमंतातील मुलूख लुटण्यासाठी पसार झाले. मराठ्यांच्या लष्करी तुकड्यांनी नंदुरबारच्या प्रदेशात मोठा धुमाकूळ माजविला आणि मोगली फौज येण्यापूर्वीच त्यांनी संताजीच्या नेतृत्वाखाली साताऱ्याकडे परतीच्या प्रवासाचा रस्ता धरला. संताजी अशा प्रकारे खानदेशात धुमाकूळ घालीत असता शंकराजी नारायण व हणमंतराव निंबाळकर या मराठा सेनानींच्या फौजा नाशिक बागलाण भागात मोहिमा करीत होत्या. मोगलांचा प्रसिद्ध सरदार मातब्बर खान हा त्यांचा प्रतिकार करीत होता. संताजीच्या खटाव परिसरातील लढाया. खानदेशाच्या स्वारीहून आल्यानंतर संताजीचा संचार सातारा भागातच होता. मे 1695च्या मध्यास त्याने परळी येथील आपल्या दोन पुतण्यांची, बहिर्जीच्या मुलांची लग्ने साजरी केली. बहिर्जी यावेळी कर्नाटकात राजाराम महाराजांकडे होता. संताजी, बहिर्जी आणि मालोजी या घोरपडे बंधूंची कुटुंबे सातारा भागातच वास्तव्य करीत होती असे दिसते. जुलैमध्ये ऐन पावसाळ्यात संताजीच्या सैन्याने सातारा भागातील खटावच्या मोगली ठाण्यास वेढा दिला.
खटाववर यावेळी रामचंद्र नावाचा ठाणेदार होता. त्याने धाडसाने हे ठिकाण टिकवून धरले होते. हा मोगलांच्या चाकरीतील मराठा असावा. त्याने मोठ्या जिद्दीने ठाणे लढविण्याची तयारी केली. दरम्यान बादशहाने हमीदुद्दीनखानास या भागात मराठ्यांचा मोड करण्यास धाडले होते. त्याचप्रमाणे चिनकुलीचखान यासही हमीदुद्दीनखानाच्या मदतीस जाण्याविषयी हुकूम झाला होता. 3 सप्टेंबर 1695चे मोगली दरबाराचे बातमीपत्र सांगते की, हमीदुद्दीनखानाच्या दरबारात विनंती आली की, गनिमांची फौज मोठी आहे आणि माझी लहान. गनिमांनी सैन्य तयार ठेवले आहे. चिनकुलीचखान बहादूर अद्याप पोहोचले नाहीत. माझी इच्छा अशी आहे की बुणगे वगैरे जादा सामान खटाव्यामध्ये सोडावे व सड्या सैन्यानिशी जाऊन गनिमांचे पारिपत्य करावे. पण एकट्या हमीदुद्दीनखानाने संताजीसारख्या शत्रूवर चाल करून जाणे बादशहास धोक्याचे वाटले. तेव्हा बादशहाने दरबारातील बक्षी उलमक मुखलिसखान यास फर्मावले की, खानाजादखानाबरोबर देण्यासाठी 3500 स्वार तयार असू द्या. खानाजादखानास मी सोमवारी हमीदुद्दीनखानाच्या कुमकेसाठी रवाना करीन. हमीदुद्दीनखानास कळवा की खानाजादखान येऊन पोहोचेपर्यंत तुम्ही गनिमांवर चालून जाण्याचे थांबवावे. खानाजादखान हा बादशाही फौजेत मीर अतिश या जागेवर होता. त्यास बादशहाने 8 सप्टेंबर रोजी खटाव भागाकडे जाण्यासाठी निरोप दिला. निरोपाच्या वेळी बादशहा फातेहा खैर पढले असे बातमीपत्र म्हणते. एवढेच नव्हे, खानाजादखानाच्या फौजेतील सैनिकांना 2 महिन्यांचा पगार बादशहाने आगाऊ दिला. संताजीविरुद्ध पाठवावयाच्या फौजेची बादशहा किती काळजी घेत होता हेच यावरून स्पष्ट दिसून येते. पण चिनकुलीचखान अथवा खानाजादखान येण्यापूर्वीच हमीदुद्दीनखानाची संताजीशी लढाई घडून आली. साताऱ्याच्या आसमंतातील चंदनवन या किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या वाड्या जाळण्यासाठी हमीदुद्दीनखानाने आपल्या हाताखालील अधिकारी फतेहुल्लाखान यास पाठविले होते. संताजी मोगली लष्कराच्या हालचालींची सर्व प्रकारची माहिती राखून होता. फतेहुल्लाखान किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचताच त्याच्यावर तो तुटून पडला. तेवढ्यात हमीदुद्दीनखानही तेथे पोहोचला. हातघाईची लढाई घडून आली. मराठ्यांच्या बाजूवर धनाजीचा एक पुत्र व एक अधिकारी असे रणांगणी ठार झाले. मोगली बातमीपत्र मराठ्यांनी माघार घेऊन किल्ल्यात आश्रय घेतल्याचे सांगते. यावेळी मोगलांनी पायथ्याच्या वाड्या जाळून गुरेढोरे पकडून नेली.
पण मराठ्यांची ही माघार तात्पुरत्या स्वरूपाची होती. लवकरच संताजीच्या मदतीस धनाजीही तेथे येऊन पोहोचला आणि मराठ्यांची मोगलांशी आणखी एक लढाई घडून आली. ही लढाई चंदनवनच्या पायथ्याशी झाली असावी. खुद्द हमीदुद्दीनखानाच्या फौजेतून आलेले 13 सप्टेंबरचे बातमीपत्र या लढाईची हकीकत सांगते. संताजी व धनाजी हे आपले सैन्य घेऊन डोंगराच्या अलीकडे 2 कोसांवर चालून आले होते हे कळल्यावर हमीदुद्दीनखान याने फतेहुल्लाखान व नाहरखान यांना तिकडे पाठविले. फत्तेहुल्लाखान पोहोचला. युद्ध झाले. बादशहाच्या भाग्याने शत्रूपैकी अनेक लोक मारले गेले. शत्रूचा पराजय झाला. 200 घोड्या, तलवारी वगैरे लुटले गेले. यानंतर किल्ल्याच्या पायथ्याशी असणारी वाडी जाळून टाकण्यात आली. बादशहा म्हणाले, सेवेचा मुजरा झाला. हमीदुद्दीनखानास बक्षीस म्हणून एक तलवार पाठवावी अशी आज्ञा झाली. कर्नाटकातील मोगलांच्या हालचाली. महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, गोवळकोंडा येथील प्रदेशांत संताजीच्या अशा प्रकारच्या मोहिमा चालू असता दरम्यानच्या काळात कर्नाटकात मोगलांच्या हालचाली कशा होत होत्या हे पाहणे संताजीच्या पुढच्या चरित्रकहाणीच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. आपण पाहिले की तंजावरची मोहीम केल्यावर जुल्फिकारखान मोठ्या आवेशाने जिंजीच्या पायथ्याशी आला. हल्ला करून जिंजी घेण्याचे त्याने नाटकही केले. पण लवकरच त्याने वांदिवशला माघार घेतली. तेथे काही दिवस छावणी करून राहिल्यानंतर ऑक्टोबरच्या शेवटी त्याने जिंजीच्या पश्चिमेस 42 मैलांवर असलेला चांगमन हा किल्ला घेण्यासाठी ससैन्य कूच केले. किल्ल्याच्या उत्तर बाजूस त्याने छावणी दिली. मराठ्यांनी या छावणीस घेरून मोगलांना त्राहि भगवान करून सोडले. मोगलांचे पिण्याच्या पाण्याच्या झऱ्यात आणि तळ्यात विष टाकून त्यांनी त्यांचा पाणीपुरवठा विषारी करून टाकला. त्यामुळे अनेक मोगल सैनिक मृत्युमुखी पडले. असे दिसते की यामुळे किल्ला जिंकण्याचा विचार सोडून देऊन खानास दुसरीकडे कूच करावे लागले. दरम्यान मद्रास, कर्नाटकात सर्वत्र अफवा पसरल्या होत्या की जुल्फिकारखानाने राजाराम महाराजांशी संगनमत केल्याच्या संशयावरून मोगली फौजेत दुही माजली असून दाऊदखान पन्नी, किशोरसिंग हाडा व राव दलपत बुंदेला हे सरदार खानास कैद करण्याच्या इराद्यात आहेत. खुद्द बादशहाने दाऊदखानास तसे गुप्तपणे फर्माविले आहे. पण असे दिसते की प्रत्यक्षात तसे काहीच घडून आले नाही. कदाचित खान या कारस्थानाबद्दल अधिक जागरूक राहिल्याने त्यास कैद करणे कोणास शक्य झाले नसेल. सन 1695च्या मार्च महिन्यात जुल्फिकारखानाने जिंजीच्या आसमंतातील अनेक किल्ले जिंकून घेतले, पण जिंजी घेण्यासाठी तो पुढे आला नाही.
या साली संताजी धनाजीच्या फौजा येईपर्यंत कर्नाटकात फारशा घडामोडी झाल्या नाहीत. ऑक्टोबरमध्ये जुल्फिकार खानाने वेलोर किल्ल्यास वेढा दिला. वेलोर किल्ला म्हणजे मद्रास कर्नाटकातील जिंजीच्या खालोखाल महत्त्वाचा किल्ला होय. तो मराठ्यांच्या ताब्यात होता. खानाच्या वेढ्यामुळे किल्ल्याची शिबंदी हैराण झाली असतानाच धनाजी महाराष्ट्रातून मोठी फौज घेऊन कर्नाटकात आल्याची वार्ता वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. धनाजीचा समर्थपणे प्रतिकार करता यावा म्हणून खानाने आपली कुटुंबीय मंडळी व सामानसुमान यांना सुरक्षिततेसाठी राव दलपत बुंदेला याच्याबरोबर अर्काटच्या किल्ल्यात पाठविले आणि वेढा उठवून स्वतः धनाजीशी लढण्याची तयारी करू लागला. अशा प्रकारे लढाई न देताच धनाजी वेलोरचा वेढा उठवण्यात यशस्वी झाला. धनाजी आपल्या फौजेसह जिंजीकडे गेल्याचे खानास समजताच तो त्याच्या पाठलागावर निघाला. धनाजीने जिंजीच्या दक्षिणेला असणाऱ्या तिरुवाडी या मोगली ठाण्याच्या फौजदाराला घेरले होते. तेथे खान पोहोचून त्याने धनाजीशी लढाई दिली. भीमसेन सक्सेना म्हणतो की खानाचा विजय झाला, पण खानास आपल्या सुरक्षिततेविषयी खात्री नसल्याने त्याने लगेच माघार घेऊन अर्काटच्या किल्ल्याचा आश्रय घेतला. धनाजीही आपल्या 6,000 घोडदळानिशी राजाराम महाराजांच्या दर्शनासाठी जिंजीत येऊन पोहोचला. आणि नेमके याच सुमारास संताजीने जिंजीकडे येत असता मोगलांच्या कासिमखान, खानाजादखान, सफशिखखान इत्यादी नामांकित सेनानींचा प्रचंड पराभव केल्याची वार्ता एखाद्या बॉम्बस्फोटाप्रमाणे कर्नाटकातील मोगलांवर कोसळली. या वार्तेने मद्रास कर्नाटकातील मोगल ठाणेदार व किल्लेदार भयभीत होऊन गेले. प्रत्येकजण आपापली कुटुंबे सुरक्षित स्थळी हलविण्याच्या उद्योगास लागला. सर्वत्र मोठी घबराट पसरली. कर्नाटकातील मोगली फौजेचे नीतिधैर्य पुन्हा एकदा खचून गेले. संताजीचा हा असामान्य पराक्रम आपण पुढील प्रकरणात पाहणार आहोत.